व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर, राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेब आणि मायबाप जनता, आज तुमच्या सर्वांचं प्रेम बघून प्रेम बघून मी खूप म्हणजे माझंच मन भरावून गेले, पण.
पहिल्यांदा या फलटण तालुक्यातील आणि फलटण तालुक्याच्या ग्रामीण भागातून तसेच उत्तर कोरेगाव इथून इथे आलेल्या सर्व दिगंबर शेठ आगवणे प्रेमी आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे खंदे कार्यकर्ते यांचं पहिल्यांदा.